ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आज कल्याण पूर्वमध्ये अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे माणुसकीला काळींबा फासणारी माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी या त्या चिमुकलीला त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मुखमोर्चा इथे आणलेला आहे ज्याने हे अत्याचार केलं ला। निष्पाप लहान मुलीचा खून केला अशा व्यक्तीला कठोरात कठोर साथी ले ले। ले ले। कटोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेलं आहे आज अतिशय शोकांकिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याणपूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही आहे आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आणि तिचा खून केलेला आहे कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशीची शिक्षा किंवा डोंबुली बदलापूरला जो प्रकार झाला एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील लिहिलेले काही राजकीय लोक त्यांच्यावर त्या आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत त्याला राजकीय पुढारीचा वरदस्त आहे त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याणपूर्वेमध्ये घडली नसते या आरोपीची अनेक वेळा दहशत पाहायला मिळालेली आहे त्यांनी जवळपास चार देखील अशाच पद्धती केलेले आहेत आणि स्थानिक नागरिकांनी घर देखील सोडून गेल्याची चर्चा आहे नेमकं कोणा कुठल्या राजकीय व्यक्तीचा मागे त्याला वरत असत स्थानिक पत्रकाराला माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले त्याच्यावरती गुन्हे दाखल केले अशा लोकांना या कल्याणपुरेमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसती काय सांगाल आज कल्याण पूर्व हे कल्याण पूर्वे जे हे जे कांड झालेलं आहे एका तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आलेली आहे तर हे फार म्हणजे भयानक प्रकार आहे आणि असे जे नरभक्षी असतात अशा लोकांना तर अटक बिटक काय करू नये आणि डायरेक्ट यांना फार मारून टाकायला पाहिजे त्याच्यामुळे हा मेसेज असे करणार आहे ते होणार नाही दुसरी गोष्ट महाराष्ट्रातली अशी परिस्थिती की परभणी बीज आणि आज कल्याण बघितलं याच्या अगोदर मध्ये पण असेच खाण झाले तर अशा लोकांना या सरकारची भीती राहिलेली नाही या महायुतीच्या सरकारमध्ये व... म्हणजे कायद्याचे तेरा वाजलेले आहेत या परिस्थितीमध्ये आज सरकारचे जे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि गृहमंत्री खातही त्यांच्याकडे आहे तर त्यांनी त्यांच्या राजीनामा द्यावा सर्वप्रथम या घटनेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करते एक मुलगी म्हणून एक सर्वसामान्य जनता म्हणून या घटनेचा जाहीर निषेध तरुणींनी मुलींनी घराबाहेर पडावती की नाही हा या माध्यमातून प्रश्न उपस्थित झाला आहे मी राज्य सरकारला पोलीस प्रशासनाला हीच विनंती करते या माध्यमातून की या नराधमांना कठोरात कठोर तर्थोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झालीच पाहिजे परंतु पुन्हा अशा नराधमांनी जर मुलींवरती महिलांवरती अत्याचार केला तर असा एक कायदा आणावा की त्या नराधमांना अशी विकृती करण्यात बिलकुलच त्यांची हेच मनधरणी झाली नाही पाहिजे मी मुलींनाही असं सांगते की कोणत्याही नराधमांनी कोणत्याही विकृतांनी जर आपल्याला वाईट नजरेने पाहिलं तर लगेच आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावं तरच कुठेतरी या घटनेला आळा असेल आणि मी जसं आतापर्यंत पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे यापुढेही सहकार्य ठर करावं आणि राज्य शासनाला लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा या विषय या संदर्भात तुम्ही सांगते जय भीम जय भारत जय संविधान श्री साई समर्थ ज्योतिष्यालय एस्ट्रोलॉजर एंड पामिस्ट, पंडित टी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता सिनी स्टार उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता ग्रह दोष विद्या धन ग्रह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरुजी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स